श्रावण महिन्यापासून खूप साऱ्या सणांना सुरुवात होत असते. खूप वेगवेगळे इथून पुढे सण येत असतात. त्यामध्ये रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा असेल, हरतालिका असेल, गणपती बसवलेले 10 दिवस असतील, नवरात्र असेल किंवा दिवाळी, अगदी सगळे सण म्हटले ना की गोडधोड हे घरात असतंच. आणि त्यामध्ये आपण हे ओल्या नारळाचे जे लाडू बनवलेले आहेत ना ते या सर्व सणांसाठी उपयुक्त असणारी अगदी गोडाधोडाची ही रेसिपी आहे. अगदी गणपतीचा नैवेद्य असो की रक्षाबंधनासाठीचा गोडाचा घास, अगदी सगळ्यांच्या तोंडात हसू आणणारे हे लाडू अगदी झटपट बनवून तयार होतात. खूप जास्त वेळ लागत नाही, अवघ्या 15 मिनिटांमध्ये तयार होतात, घरच्या उपलब्ध साहित्यात तयार होतात आणि अगदी छान खुसखुशीत हे लाडू तयार झालेले आहेत. त्यामुळे पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा स्पेशल छान असे आपण हे ओल्या नारळाचे लाडू तयार केलेले आहेत आणि सोप्या पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी ओला नारळ घेतलेला आहे. अगदी 2 मोठ्या साईजचे ओला नारळ घेतलेला होता. तो अगदी फोडल्यानंतर आपण तो स्वच्छ धुवून देखील घेतलेला आहे. त्यानंतर या ओल्या नारळाचा जो पाठीकडील जो काळा भाग असतो ना तो पूर्णपणे आपल्याला कटरच्या सहाय्याने काढून घ्यायचा आहे. हा कटरच्या सहाय्याने सर्व भाग म्हणजे शक्य होईल तेवढा काढा, म्हणजे आपले तयार होणारे जे लाडू आहेत ते छान असे पांढऱ्या शुभ्र रंगावर तयार होतील. अगदी नाही काढला तरीही चालतो, लाडूच्या चवीमध्ये काही फरक पडत नाही, परंतु आपण तो पाठीकडील जो भाग आहे ना तो काढून टाकला म्हणजे काय होईल की लाडूला रंग खूप छान असा येईल. त्यानंतर त्याच्या पातळशा स्लाईस करून घेतल्या. मिक्सरला जेवढं जास्त बारीक दळून घेता येईल तेवढं जास्त दळून घ्यायचं. हे पहा, तुम्ही पाहू शकता परफेक्ट असे या ठिकाणी दळून तयार झालेले आहे. या ठिकाणी जेवढं जास्त बारीक तुम्हाला हे दळून घेता येईल तेवढं जास्त दळून घ्या, म्हणजे लाडू अगदी परफेक्टच तयार होतील. हे पहा, सर्व आपला हा नारळाचा चव या ठिकाणी मिक्सरला दळून झालेला आहे. आता या ठिकाणी तुम्हाला या वाटीच्या साहाय्याने मी मोजला, एक वाटी एवढा झालेला आहेत. आता हा चव कशासाठी मोजायचा तर आपल्याला साखरेचं प्रमाण ठरवणं खूप सोपं होतं. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा. यामध्ये खूप छान असं आपण 3 ते 4 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे आणि साजूक तुपामध्ये हे खोबरं व्यवस्थित असं 4 ते 5 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. हे पहा, अगदी गॅसचा फ्लेम हा मध्यमच ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरच परतवायचं. परफेक्ट असं या ठिकाणी साधारणतः 5 ते 7 मिनिटं झालेलं आहे. ओलं खोबरं आपलं छान असं परतवून झालेलं आहे. आता त्या वाटीच्या मापाने आपल्याला निम्म्या प्रमाणात साखर घ्यायची, म्हणजे जेवढा तुमचा ओल्या नारळाचा चव असेल त्याच्या निम्म्या प्रमाणात तुम्हाला साखर घ्यायची. एक वाटी ओल्या नारळाचा चव असेल तर अर्धी वाटी तुम्हाला साखर घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे हा जो लाडू आहे ना तो अगदी क्रीमी छान असा लागावा यासाठी या ठिकाणी दुधावरील जी साय असते ना ती या ठिकाणी वापरलेली आहे.
आणि जी दुधावरील साईमुळे हे जे लाडू असतात ना ते चवीला अतिशय अप्रतिम असे होतात. त्यामुळे या ठिकाणी साधारणतः अर्धी वाटी एवढी तरी मी साय या ठिकाणी वापरलेली आहे. तुम्हाला जर ही स्किप करायची असेल तरी देखील तुम्ही करू शकता, परंतु अगदी बेस्ट असे चवीला हे लाडू तयार होतात. त्यासाठी या ठिकाणी मी ही साय वापरलेली आहे. आता या ठिकाणी साखर आणि साय या ठिकाणी छान अशी मिक्स करून घ्यायचे आणि या ठिकाणी आपल्याला हे जे मिश्रण आहे अगदी छान असं घट्टसर परतून घ्यायचं. त्यानंतर हलकंसं थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचं, त्याचं छान अशी गोळी तयार होती की नाही हे चेक करायचं. तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतवत राहायचं आहे आणि गॅसचा फ्लेम हा मध्यमच ठेवलेला आहे. हे पहा, अगदी आता थोडंसं मिश्रण मी हातावर घेऊन त्याची गोळी तयार झाली की नाही हे चेक केलेलं आहे. गरम आहे त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक ते चेक करा आणि व्यवस्थित असं या ठिकाणी गोळी तयार होत आहे, म्हणजे आपलं लाडू करण्यासाठीचं हे मिश्रण तयार झालं. आता यापेक्षा जर तुम्ही खूप जास्त परतवलं ना तर तुम्हाला त्याची बर्फी, ओल्या नारळाची जी बर्फी आहे ना ती बर्फी तयार करण्यासाठी त्या पद्धतीचं मिश्रण हवं, परंतु लाडू करण्यासाठीचं थोडंसं मिश्रण हे थोडंसं आपलं ओलसर असतं. त्यानंतर आपण या ठिकाणी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. आपल्याला हे लाडू तयार झाल्यानंतर त्या लाडूला छान असं वरून हा ओल्या नारळाच्या लाडूंना वरील बाजूने अशा पद्धतीने हे डेसिकेटेड कोकोनट लावायचं, म्हणजे लाडू दिसायला देखील खूप छान असे दिसतात. आणि खूप जास्त गरम असं मिश्रण आहे त्यामुळे थोडेसे हाताला चटके बसतील, त्यामुळे थोडंसं तुम्ही हे पसरवून ठेवू शकता. या ठिकाणी अगदी थोडंसं सैल हे मिश्रण असतं, त्यामुळे अगदी थोडंसं थंड झाल्यानंतर जरी तुम्ही याचे लाडू बनवले ना तरीही चालतात. खूप जास्त थंड नाही, परंतु थोडंसं कोमट होऊन द्यायचं, त्यानंतर लाडू बनवू शकता. परंतु ज्यावेळेस आपण ओल्या नारळाची बर्फी बनवतो ना त्यावेळेस मिश्रण खूप जास्त परतवलेलं असतं, त्यामुळे ते गरम गरमच सेट करण्यासाठी ठेवावं लागतं. परंतु लाडूसाठीचं तसं नाही, लाडूसाठीचं आपण थोडंसं मिश्रण हे सैल ठेवलेलं असतं, त्यामुळे अगदी थोडंसं कोमट मिश्रण झाल्यानंतर लाडू बांधले तरीही चालणार आहे. खूप जास्त गरम आहे, हाताला चटके बसत आहे, त्यामुळे अगदी थोडासा मी कोमट होऊन दिल्यानंतर अशा पद्धतीने आपण तो लाडू छान असा वळून घेतलेला आहे आणि त्यानंतर डेसिकेटेड कोकोनटमध्ये बुडवायचा आणि व्यवस्थित असा हा शेप दिल्यानंतर लाडू परफेक्ट असा आपला तयार होतो. आणखीन छान असा मी थोडासा थंड झाल्यानंतर आकार देणार आहे, कारण गरम आहे त्यामुळे हातावर घेणं देखील खूप अवघड असं होत आहे. हे पहा, अगदी छान असे परफेक्ट या ठिकाणी आपण हे लाडू बनवणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर इथून पुढे येणाऱ्या नवरात्राच्या रेसिपी असतील, 10 दिवस गणपती मोदकाच्या रेसिपी असतील आणि पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या रेसिपी असतील, त्या सर्व पाहण्यासाठी कविताज किचनला subscribe करा, कारण कविताज किचनमध्ये प्रत्येक रेसिपी ही प्रत्येक सणासाठी आपण अगोदरच पाहत असतो, त्यामुळे त्या सणाच्या दिवशी तुम्हाला ती रेसिपी पाहणं देखील, तयार करणं देखील खूप सोपं असं होतं. त्यामुळे कविताज किचनला subscribe करा, कारण कविताज किचन म्हटलं की प्रत्येक रेसिपी ही अगदी अचूक प्रमाण भरपूर टिप्स, त्याचबरोबर परफेक्ट रेसिपी दाखवली जाते आणि तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होईल हे देखील सांगितलं जातं. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण महिन्यातील फक्त आपले रविवारचेच दिवस आपण सुट्टी घेतो. पूर्ण महिनाभर सोमवारपासून शनिवारपर्यंत आठवड्यातील 6 दिवस तुम्हाला वेगवेगळे रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतात. आणि त्याचबरोबर उद्याच्या भागामध्ये आपण छान अशी अंगुरी रसमलाईची रेसिपी पाहणार आहोत. त्यामुळे ती जर तुम्हाला पाहायची असेल तर आजच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर उद्या दुपारी 12 वाजता ती रेसिपी पाहायला विसरू नका. छान असे आपले हे ओल्या नारळाचे लाडू या ठिकाणी तयार झाले. इथून पुढे तुम्ही हरतालिकेच्या उपवासासाठी बनवू शकता. 10 दिवस गणपती बसतात त्यावेळेस गणपतीला प्रसाद म्हणून हे लाडू तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला नैवेद्यासाठी बनवायचे असतील, नवरात्राच्या उपवासासाठी असेल, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या इथून पुढे उपवासांच्या रेसिपी असतील किंवा वेगवेगळ्या सणावारांसाठी देखील तुम्ही हे लाडू बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. परफेक्ट या ठिकाणी आपले हे ओल्या नारळाचे लाडू तयार झालेले आहे. किती खुसखुशीत छान असा हा लाडू तयार झालेला आहे हे मी तुम्हाला आता फोडूनच दाखवणार आहे. रंग छान आलेला आहे, छान असे परफेक्ट या ठिकाणी आकार देखील परफेक्ट आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि नारळी पौर्णिमा स्पेशल आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.